नमस्कार. एक दोन दिवसामध्ये तुम्ही पेपरला न्यूज वाचली असेल किंवा टीव्हीलाही न्यूज पाहिली असेल, तर टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, टाटाची एक नामांकित कंपनी आहे TCS, या नामांकित सॉफ्टवेअर कंपनीने त्यांच्या 12,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलेलं आहे. त्याच्यामधले जे सिनियर आहेत किंवा जे मिडल लेवलला काम करतायत असे बरेच लोकांची संख्या त्याच्यामध्ये आहे. जवळपास 6 लाखाच्या वर लोकसंख्या, 6 लाखाच्या वर कर्मचारी टाटामध्ये काम करतात. त्यातले जवळपास 12,000 सिनियर आणि मिडलमधले जे लोक आहेत, मध्यम वयाचे किंवा मध्यम सिनियरच्या थोडंसं खाली आणि ज्युनियरच्या आणि सिनियरच्या मधले, अशा लोकांना 12,000 लोकांना कामावरून काढलेलं आहे. तर अशा बऱ्याचशाच न्यूज तुम्ही ऐकल्या असतील. तर असं म्हणायचं का, कर्मचारी जसा सिनियर होतो तसा कोणत्याही कंपनीला नकोसा होतो? याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. आपलं आवडतं चॅनल Chala Paisa Yeu Dya यावर जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला नवीन येत आहेत त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे की सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. हे आपलं channel banking, finance, loan, investment या संदर्भातलं आहे. तर चला आपण आज डिस्कशन चालू करून घेऊया. टॉपिक आहे आपला TCS सारख्या नामांकित सॉफ्टवेअर कंपनीने 12,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढले. याचा अर्थ असा आहे की कर्मचारी जसा सिनियर होतो तसा कोणत्याही कंपनीला नकोसा का होतो? कोणतीही कंपनी घ्या, असं नाही की TCS ला आपण ब्लेम करतोय. कोणती मध्ये इन्फोसिस असेल किंवा अजून कोणती कंपनी असेल किंवा इंटरनॅशनल लेवलच्या फॉरेनच्या कंपनी असतील, त्यांनी असतील, फेसबुक असेल, गुगल असेल, कोणतीही कंपनी घ्या किंवा आपल्या आजूबाजूची छोटी मोठी कंपनी घ्या जिथं आपण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सुद्धा काम करतो, अशी छोटीशी एंटरप्राइजेस लेवलची कंपनी असू दे, कोणतीही कंपनी असू दे, ज्युनियरला जास्त प्रमाणामध्ये घेतलं जातं आणि सिनियरला काढून टाकलं जातं. असं का होतंय, याचं काय रिझन आहे, त्याच्यावर आपण चर्चा करूया. एखादं कॉलेज असेल किंवा एखादी स्कूल असेल तिथं सुद्धा तुम्हाला हे बघण्यात आलं असेल. याचे रिझन्स काय आहेत बघा. याचं पहिलं रिझन आहे बेरोजगारांची संख्या. हे बेरोजगार आपल्या भारतामध्ये खूप आहेत. बेरोजगारांची लोकसंख्या, प्रत्येकाला जॉबची गरज आहे, जॉब मिळत नाहीये. तर तुम्ही एक ठिकाणी जर 10 जागा असतील तर 10 लाख लोक अप्लाय करतात. दुसरी आहे बदलती टेक्नॉलॉजी, AI, ChatGPT, Grok, अजून काही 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 नवीन नवीन शब्द तुम्ही आजकाल ऐकतायत. नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते आणि हे टेक्नॉलॉजी माणसाचं काम सोपं करायला लागलेले आहे. म्हणजे जिथे एकसारखं काम करायच्या गोष्टी माणूस करायचा, रिपिटेशन ऑफ वर्क होतं, तिथे आता मशीन्स येत आहेत. ही बदलती टेक्नॉलॉजी आपण बदलू शकणार नाहीये. नंतर आज होतोय का सिनियर माणूस का नकोसा वाटतोय? तर सिनियरचा इगो असतो. महत्वाचा माणूस जेव्हा सिनियर होतो एखाद्या कंपनीमध्ये, त्यावेळी त्याला असं वाटायला लागतं की आपल्याला सगळं काही समजायला लागलेलं आहे, आता आपल्याला कुणीही काही सांगू नये, कुणाचाही सल्ला तो ऐकण्याच्या ह्याच्यात नसतो. आणि इगो कशामुळे वाढतो की सेल्फ रिस्पेक्टिव्ह वाढतो. समोरच्यांना आपण स्वतः रिस्पेक्ट देतो, पण समोरच्यांना आपल्याला नेहमी रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, यामुळे इगो वाढत जातो. आणि एखाद्याने जर रिस्पेक्ट नाही दिलं तर मग आपल्याला तिथं काम करायची इच्छा कमी होते, आपण काम कमी करतो, त्यामुळे इफिशियन्सी कमी होते. ऑफिस पॉलिटिक्स, सिनियरला पॉलिटिक्समध्ये खूप इंटरेस्ट असतो आणि वेळ पण असतो, त्यामुळे ऑफिस पॉलिटिक्स, गॉसिपिंग हे वाढत जातं. हे सिनियर लोकांच्या केसमध्ये प्रचंड आहे. दुसरं गोष्ट आहे की नवीन काही शिकण्याला त्यांचा विरोध असतो. नवीन काही टेक्नॉलॉजी आली किंवा हे बॉडी असते ॲक्च्युली, मानसिक विरोध असतो, हे कोणी ठरवून करत नाही, हे नॅचरल आहे. माणूस जसा सिनियर होतो तसं नवीन काही शिकायची इच्छा होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी जो व्हाईट पॉईंट केलेला आहे, एका सिनियर कर्मचाऱ्याच्या पगारात 4 ज्युनियर मिळतात. विचार करा, जर एखाद्या सिनियर कर्मचाऱ्याला 1 लाख रुपये जर पगार असेल, ओके, तर 25-25 हजारचे 4 ज्युनियर मिळतात. तुम्ही स्वतःची जरी कंपनी असती, तुम्ही पण हाच विचार केला असता ना, सिनियर माणसाला 1 लाख रुपये देण्यापेक्षा मला 4 ज्युनियर मिळत असतील तर मी एका सिनियर विषय कशाला घालू, कारण सिनियर तसा पण काम करणार नाहीये, त्याला इगो आहे, त्याला ऑफिस पॉलिटिक्समध्ये वेळ आहे, नवीन काही शिकण्याचा विरोध आहे. जो ज्युनियर येतोय त्याला काही पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट नसेल आणि त्याला महत्वाचं म्हणजे तो नवीन काही शिकण्याच्या ताकदीचा असेल, सांग मग काम जे आपण सांगू ते करू शकतो. त्यामुळे ज्युनियर माणसं परवडतात. तुमची स्वतःची कंपनी असेल सुद्धा तुम्ही हाच विचार केला असता, बरोबर आहे. त्यामुळं आजच्या आपल्या भारतासारख्या देशात जिथं प्राइस ओरिएंटेड सगळ्या गोष्टी होतात, जिथं स्वस्त आहे तिथं गर्दी आहे, लक्षात घ्या. एखादा सेल लावा तिथं गर्दी होणार आहे. ही जे काही ऑनलाईन विकतात ना, अमेझॉन वगैरे, हे 2 दिवसाचा सेल लावतात, कारण का प्राइस ओरिएंटेड गोष्टी आहेत. कमी पैशामध्ये आपल्याला एखादी वस्तू मिळते तर आपण सगळे पळत सुटतो तिकडे. त्यामुळे कंपनी सुद्धा कॉस्ट कटिंगवर विचार करणारे, कंपनीला स्वतःचा प्रोडक्ट विकायचा आहे आणि स्वतःचा प्रोडक्ट तेव्हाच विकला जाईल जेव्हा खर्च कमी असतील. आणि त्याच्यामुळे खर्च कमी करण्यासाठी 4 ज्युनियर नक्कीच कुठली पण कंपनी घ्याल, तुमची स्वतःची कंपनी असते सुद्धा तुम्ही हाच विचार केला असता. त्यामुळे याच्यात थोडंसं दुःख वाटून घ्यायची गरज नाहीये. मग आता याला सोल्युशन काय? आता हे तर होतंय आपल्या आजूबाजूला, मग याला सोल्युशन काय करायचं काय आपण? सगळ्यात महत्वाचा एकच फॉर्म्युला याला, स्वतःचा पिंड ओळखावा आणि त्याप्रमाणे वागावे. हा सिंगल फॉर्म्युला वापरायचा आहे. आता वापरायचं कसा तुम्हाला मी सांगतो. पिंड, स्वतःचा पिंड म्हणजे काय? पिंड म्हणजे स्वतःचा स्वभाव, स्वतःची कॅपॅसिटी. लक्षात आलं का? मानसिक, शारीरिक सगळ्याच गोष्टी आल्या. स्वतःचा स्वभाव आणि स्वतःची कॅपॅसिटी. जर तुमचा पिंड जॉब करण्याचा असेल, जर तुमचा पिंड जॉब करण्याचा असेल तर त्याला एकच सोल्युशन आहे. एक मिनिट.
हे बघा, हे जे मी तुम्हाला दाखवलेलं ना, ह्याच्यात ह्या पद्धतीने तुम्ही स्वतःला मोल्ड करून घ्यायचं. जर तुम्ही आयुष्यभर जॉबच करणार आहात, दुसरा मला काहीच येत नाही, मी दुसऱ्याच्या कुणाच्या हाताखाली काम करूनच जगणार आहे, दुसऱ्याच्या म्हणजे काम करून सॅलरीवरच मला काम करायला आवडतं, तर तुम्हाला बदलती टेक्नॉलॉजी सोबत तुम्हाला बदलावं लागेल, तुम्हाला अडॅप्ट करावं लागेल टेक्नॉलॉजी, नवीन शिकावं लागेल. यासाठी तुम्हाला ते विरोध करून चालणार नाही. इगो बाजूला ठेवावं लागेल, पैसे कमवायचे तर इगो बाजूला ठेवावं लागेल, ऑफिस पॉलिटिक्स पासून दूर जावं लागेल, गॉसिपिंग झिरोवर आणलं पाहिजे. आणि खालचा, जर तुम्हाला पगार कमी दिला कंपनीनं, आहे त्यापेक्षा कमी जर करायचा विचार केला तर निमूटपणे तो घ्यावा लागेल किंवा दुसऱ्या एखाद्या कंपनीमध्ये कमी पगारावर काम करावं लागेल. तर हे तुम्ही जर स्वतः अडॅप्ट झालात तरच तुम्ही तिथे टिकू शकता. हा एकच पर्याय, स्वतःचा पिंड ओळखायचा. दुसरा ऑप्शन काय आहे मग? दुसरा असा आहे, समजा तुम्हाला हे बदलताच येत नाहीये, नाही मी ह्याच्यात मी काहीच बदलू शकत नाही, मी मोडेन पण वाकणार नाही, अशा स्वभावाची जी माणसं असतात त्यांनी एकच काम करायचं. जर स्वतःचा पिंड आत्तापासूनच स्वतःला माहित असेल की मी याच्याप्रमाणे वाकू शकत नाही, तर तुम्ही जे जॉब करता हे लक्षात ठेवायचं, आपण दुसऱ्याची चाकरी करतोय आणि ही चाकरी कधी ना कधीतरी संपुष्टात येणार आहे. हे कारण का, ज्यावेळी मी सिनियर होणार आहे त्यावेळी मला हाकलून लावणार आहेत, हे पहिल्यापासून तुम्ही ज्युनियर असल्यापासूनच लक्षात ठेवायचं. मग याच्यासाठी काय करावं लागेल, याच्यासाठी एक सिंपल काम करावं लागेल. आज तुम्ही नोकरी का करता? नोकरी याच्यासाठीच करता ना, तुमचं इन्कम चालू राहावं म्हणून. तो साईड इन्कम कुठेतरी चालू करावा लागेल. आता साईड इन्कम चालू करायचं म्हणजे कुठेतरी बिझनेसची झाडं लावायला लागतील, म्हणजे कुठेतरी एखाद्या बिझनेसचं रोप लावायला लागेल. लक्षात आलं की छोटासा बिझनेस सुरू करावा लागेल जॉब करत करत, ज्याच्यामध्ये तुम्ही कमी वेळ आता दिला तरी चालू शकतो, परंतु सुरुवात करायला पाहिजे. जसं एखादं नारळाचं झाड असेल किंवा पपईचं झाड आहे किंवा आंब्याचं झाड आहे, आपण लावून देतो ना आता, आणि पुढच्या 4-5 वर्षांनी त्याला फळ यायला सुरुवात होते. समजा 10 आंब्याची झाडी आत्ता लावली आणि पुढच्या 4-5 वर्षांनी एवढी फळं येतात की त्या आंब्याचे नुसते विकून, आंबे विकून सुद्धा इन्कम होऊ शकतो. सो सिमिलरली कुठलाही बिझनेस मोठा करायचा असेल तर सुरुवात कुठे करावी लागेल, एखादं रोप लावावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, पैसा मिळतोय म्हणून बिझनेस करू नका. तुम्हाला आवड कशात आहे बघा आणि त्या आवडीप्रमाणे आपल्याला काय आवडते ती आवड त्या बिझनेसमध्ये कन्वर्ट करायचा प्रयत्न करा. आणि बिझनेस मग करावा लागेल, ऑप्शन नाही, कारण एक दिवस असा येणार आहे जसा आज TCS ने काढून टाकलं तसं आपली कंपनी पण आपल्याला काढून टाकणार आहे. तुम्ही कितीही काम करा त्या कंपनीसाठी, एक लक्षात घ्या, दिवस रात्र काम करा, 24 तास काम करा, पण शेवटी तुम्ही नोकर ते नोकरच राहता, तुम्ही मालक नाही होऊ शकत कंपनीचे. लक्षात आलं का? त्यामुळे हे जर तुम्ही ठामपणे आपल्या डोक्यात जर ठेवलात तर मग तुम्हाला सोपं आहे. किती झालं तर कंपनीचा मालक दुसरा आहे, आपण कंपनीचा मालक होऊ शकत नाही.
त्यामुळे आपल्याला ही चाकरी आहे, चाकरीचे पैसे मिळतात, कधी पण चाकरी संपुष्टात येईल हे एकदम डोक्यात घ्या आणि स्वतःचा बिझनेस, मग तो कशाचाही असू दे, काही असू दे, बिझनेस कधी हलकात घेऊ नका. लक्षात घ्या, कुठलंही काम हलकं नसतं, कितीही छोटंसं. आजकाल तुम्हाला सांगतो, बेंगलोर सारख्या ठिकाणी एका व्यक्तीनं, तुम्ही नेटवर सर्च करा, एका व्यक्तीनं रद्दी गोळा करायचं काम चालू केलं होतं. रद्दी, भंगार भंगार रद्दी गोळा करायचं काम चालू केलं होतं. आज त्याचं स्वतःचं एक ऍप असून करोडो रुपयांची उलाढाल होते, फक्त रद्दी गोळा करणे आणि भंगार गोळा करणे. लक्षात आलं का? त्यामुळे कोणतंही काम हे हलक्यात घ्यायचं नाही. त्या कामाला तुम्ही टेक्नॉलॉजीच्या मदतीनं किंवा नवीन पद्धतीनं कसं एक करू शकता, कारण शेवटी तुम्ही जॉब करत असता, काही गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत असतात, त्याच्यामध्ये कन्वर्ट, त्याच्यामध्ये थोडंसं हे करून इन्व्हॉल्वमेंट करून कसं काम करू शकाल याचा विचार करा. आणि मग एक दिवशी असं होईल की तुम्हाला कंपनीनं हाकलून लावायच्या ऐवजी तुम्हीच कंपनीतून टाटा बाय बाय करून निघून जाल. कारण त्यावेळी तुम्ही लावलेलं जे झाड असतं ना, ते एवढं मोठं वाढलेलं असेल की तुम्हाला मग जॉबचीही गरज राहत नाही. त्यामुळे कंपनीनं आपल्याला हाकलून काढायच्या अगोदर आपण कंपनीला टाटा करायची वेळ आणली पाहिजे आणि याच्यासाठी स्वतःचा बिझनेस चालू करायला पाहिजे. ज्यांना हे जमते, ज्यांना हे जमत नाही बिझनेस, त्यांनी मग आपल्याला ह्या टेक्नॉलॉजी सोबत अडॅप्ट व्हायचं आणि हे जे सांगितलेलं आहे हे सगळे चेंजेस आपल्या मनामध्ये करून घ्यायचे, तरच आपण याच्यामध्ये टिकू शकतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा धन्यवाद आहे. नवीन नवीन गोष्टी आमच्या व्हिडिओवर नेहमी येत असतात, नेहमी चॅनलवर येत असतात. पैसे कमवण्याचे आयडिया असतील, इन्व्हेस्टमेंटचे आयडिया असतील, तर माझ्या चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या चॅनलवर बरेचसेच व्हिडिओज आहेत, तुम्ही बघू शकता. Thank you very much.